मी या निमित्ताने एवढंच सांगतो की बाळासाहेबांसोबत जेवढे वेळा बसतो त्या त्यावेळी इतिहासातले अतिशय महत्त्वाचे दाखले त्या ठिकाणी मिळतात. आणि बाळासाहेब मगाशी पुढारीबद्दल बोलले, ते सर्टिफिकेट तर त्यांना मोदीजींनी दिलंय. कारण मोदीजी त्यांना ज्यावेळेस कार्यक्रमाकरता आले होते, आम्ही सगळेच होतो. मोदीजी म्हणाले, बाळासाहेब मराठीत बोलले, कारण मोदीजींना मराठी बोलता येतं, त्यामुळे ते म्हणाले, बाळासाहेब आम्ही जनतेचे पुढारी आणि तुम्ही आमचे पुढारी. त्यामुळे ते पुढारी पण हे त्यांना मोदीजींनी देखील दिलंय आणि समाजाने देखील हे पुढारी पण त्यांना दिलंय. त्यामुळे आजच्या या सहस्त्रचंद्र दर्शनाच्या निमित्ताने मी ईश्वराला प्रार्थना करेन की ईश्वराने त्यांना दीर्घ आयुष्य द्यावं, उत्तम आरोग्य द्यावं, हे पुढारीपण त्यांनी कायम जपावं. आणि शेवटी जाता जाता एवढंच म्हणेन की जेव्हा ते शतकपूर्ती करतील, 100 वर्षाचे होतील, त्यावेळी त्या कार्यक्रमाला शरद पवारांसहित आपले सगळे या ठिकाणचे नेते हे उपस्थित असावे अशा प्रकारची विनंती ईश्वराला करतो. पुन्हा एकदा त्यांना या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो.